जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एकसष्ट फाटा माळशिरस हिंद केसरीचे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या एकसष्ट फाटा मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा व मेहरबान आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कळंबीचा शंभू व अंबरनाथचा बादल आपल्याला सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, किरण अप्पांचा रायना व निमगावकरांचा सावकार आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, चटणी भाकरीचा पेलवान घरणिकीचा राजा व विठ्ठल नाना बोतकर यांचा दिवाने आपल्याला सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामध्ये द्वारलीकरांचा हरण्या व महाराज आपल्याला पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये सासवडचा बादल व खरसुंडीचा बाबे आपल्याला पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सातमधून मथुर व वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची गाडी देखील लागली आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी व रुद्रा यांची गाडी देखील लागली आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमध्ये कारुंड एक्सप्रेस चिक्या व शिरसवडीकरांची रायफलची गाडी लागली आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमधून शेवाळाबांचा पाकऱ्या व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन यांची गाडी देखील लागली आहे. तसेच मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमधून खडकवासलाकरांची बुलेटची गाडी लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा बकासूर व गोटकरांचा छोटा सर्जा आपल्याला सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.